नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकरी कार्ड काढलेला आहे. याचा फायदा असा आहे की ज्या ज्या शेतकऱ्याजवळ कार्ड असेल त्याला विविध योजनांमधील विशेष आरक्षण असेल व सरकारी योजनांचा लाभ घेता येईल. कालांतराने काही अटी नियमानुसार फक्त त्याच व्यक्तीला असा लाभ मिळत जाईल, जे व्यक्ती शेतकरी कार्ड ज्यांच्याजवळ आहे त्यांनाच फक्त लाभ मिळत जाईल सरकारी योजनांचा. त्यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगतो की तुम्हाला शेतकरी कार्ड मिळणार आहे आणि तुम्हाला घेणेसुद्धा बंधनकारक आहे. आयतं वयतं तुमच्या घरी येणार नाही, तुम्हालाच क त्यासाठी अप्लाय करावं लागेल. तर त्यासाठी लक्षपूर्वक ऐका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपलं चॅनल सरकारी योजनांचं एक महत्त्वाचं चॅनल आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. आणि काही अडचण असली तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे. म्हणजे मी दोन प्रकारे तुम्हाला सांगतो, तुम्ही दोन प्रकारे शेतकरी कार्ड मिळवू शकता. एक मोफत पद्धत आहे, एक फुकट मिळेल, आणि दुसरी पद्धत आहे ग्राहक सेवा केंद्रावरती जावे. ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाऊन ऑनलाईन अप्लाय करावा. त्यासाठी पन्नास शंभर रुपये जे फी असेल ते फी भरावी. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईनसुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन. आणि दुसरा पर्याय म्हणजे असा की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते संपूर्ण माहिती टाकलेली आहे, जे मी माहिती तुम्हाला सध्या सांगत आहे. त्याचबरोबर ते वेबसाईटसुद्धा मी सांगितलेली आहे की ते वेबसाईटवर अप्लाय करून तुम्ही शेतकरी कार्ड मिळवू शकता. आणि हे जे शेतकरी कार्ड आहे हे प्रत्येक शेतकऱ्याला मिळवणं बंधनकारक आहे मित्रांनो, अतिशय बंधनकारक आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही शेतकरी कार्ड मिळवा. हे तुम्हाला सर्वांना नम्र विनंती की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत शेतकरी कार्ड मिळवा मित्रांनो. ओके, कारण की जे सरकारी योजना असतात त्याच्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. आणि इथून पुढे इथून पुढे ज्या ज्या सरकारी योजना येतील त्यासाठी शेतकरी कार्डावाल्यांना या ठिकाणी खूप खूप फायदा होणार आहे. आणि त्यांनाच अटी श अटी शर्ती लागू करतील सरकार, अटी शर्ती लागू करेल. ज्यांच्यावर शेतकरी कार्ड आहे त्यांनाच लाभ मिळेल. कारण शेतकरी कार्ड ज्या व्यक्तीजवळ आहे त्याची संपूर्ण माहि डिटेल, त्या शेतकऱ्याची पूर्ण माहिती शेता कार्डामध्ये असते. जसं की आधार कार्डामध्ये तुमची माहिती असते, त्याप्रमाणे शेतकरी कार्डावर सुद्धा तुमची माहिती असते. हे खूप महत्त्वाचं आहे. आता ते आल्यावर तुम्हाला समजीन. आता जे जे खरंच सिरियस घेत असतील ते ते याच्याकडे लक्ष देतील आणि जे मजाक समजतील त्यांची मजाक सरकारी योजनामध्ये सर योजनामध्ये त्यांची मजा येईल. म्हणून अशा गोष्टीला दुर्लक्ष करू नका, मजा घेऊ नका. अतिशय महत्त्वाचं आहे. या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी कार्ड कशा प्रकारे आहे.
शेतकरी कार्ड अतिशय आवश्यक आहे, तर मित्रांनो, प्लीज कृपया हे कार्ड घ्या आणि विविध योजनांचा लाभ मिळवा. आजपासून हे सूत्राकडून माहिती मिळालेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. त्याचबरोबर ग्राहक सेवा केंद्रात जाऊन एक वेळा याचा जो फॉर्म आहे तो भरा शेतकरी कार्डाचा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.